नमस्कार मंडळी, Aamcha kokan या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. कालपासून पावसाचं प्रमाण भरपूर वाढलेलं आहे आणि सर्वांनी आपली काळजी घ्या. आवश्यकता असेल तरच घराबाहेर पडा, नाही तर घराबाहेर पडू नका. मी आता विरारला आहे, कामावर निघालो होतो, परंतु नालासोपारा पटरीमध्ये पाणी भरल्यामुळे ट्रेन बंद केल्या आहेत. ते आता परत मी रिटर्न घरी चाललो आहे. तर आता येथे विरारचं पावसाचं प्रमाण काय आहे, येथील वातावरण कसं आहे ते आता आपण बघूया. हे आपण पाहू शकता, हे बघा, पूर्ण रोडवरती पाणी भरलेलं आहे आणि रिक्षा, बाईकवाले आपला मार्ग काढत पाण्यातूनच येत आहेत, येत आहेत, जात आहेत. हे आपण पाहू शकता. हे पाहू शकता आपण, बघा, इथे भरपूर पाणी भरले आहे रोडला. ह्या बा रिक्षा येत आहेत, जात आहेत, पाण्यातून आपला मार्ग काढत चालले आहेत. हे आपण पाहू शकता दृश्य. इथे पावसाचं प्रमाण कालपासून वाढलेलं आहे विरारला इथे. आणि मी कामावर चाललो होतो तो नालासोपाऱ्याला पटरीमध्ये पाणी भरलं असल्यामुळे ट्रेन बंद केल्या आहेत, तर परत मागे आलो. हे आपण पाहू शकता, प्रत्येकजण आपला मार्ग काढत पाण्यातून चाललेले आहेत. पाणी भरपूरच भरलं आहे. इथे अंबा मातेचं मंदिर आहे, हे आपण पाहू शकता. आता दुपार झाल्यामुळे बंद केलं आहे, दुपारचं बंद असतं. आणि इथे प्रसाद वाटत आहेत, मंदिरातील प्रसाद इकडे बाहेर वाटत आहेत. हा सरळ रस्ता साईनाथ, घासकोपरी, चंदनसार, इकडे हा सरळ रस्ता जातो.
रात्रभर पाऊस थांबलेलाच नाही आहे इकडे. कालपासून पावसाचं प्रमाण वाढलेलं आहे. हे सिराजवाडीमधून डाव्या हाताने गल्ली आहे. इकडे सुद्धा बिल्डिंगच्या खाली पाणी भरलेलं आहे. तर म्हणजे इथे धान्य बाजार आहे. हा बघा, धान्य बाजार आहे इथे. स्टेशनवरून आल्यानंतर डाव्या साईडला, म्हणजे कोपरीला जाते वेळी डाव्या साईडला धान्य बाजार आहे. चालता चालता नारंगीला कधी आलो समजलंच नाही. आता आता नारंगीला आलोय. हा नारंगी फाटा आहे. इकडे डाव्या साईडला आतमध्ये नारंगी हिरवा रस्ता गेलाय नारंगी. आणि हे समोर गणपती मंदिर आहे, परंतु दुपार झाल्यामुळे ते पण बंद झालं. हे बघा, हे गणपती मंदिर आहे, पण आता बंद झालंय दुपार झाल्यामुळे. अर्नाळा ST आली. आता जरा कमी झाला होता पाऊस, मला वाटलं थोडा विश्रांती घेतोय काय, बारीक बारीक पडत होता, परत आता वाढला. हा सरळ रस्ता एकदम साईनाथ, कोपरी, चंदनसार असा सरळ जातो, हायवेला मिळतो. हा स्टेशनवरून, विरार स्टेशनवरून रस्ता येतो. ST आल्या, ST आल्या. STच्या गाडीन जाऊ.
मंडळी, हवा पण भरपूर सुटली आहे. छत्री पण इकडे तिकडे होते हवेमुळे. आता साईनाथला पोचलो. पावसावर हवेने पण जोर धरला आता. हे साईनाथचं मार्केट आहे. भाजी मार्केट वगैरे इकडे आहे साईनाथला. वारा एकदम छत्री घेऊन जातो. हवेचं प्रमाण तुम्हाला झाडावरती समजेल. हे झाडांवरती आपल्याला हवेचं प्रमाण समजेल. माझी पण छत्री उडते आहे. मंडळी, आजच्या पावसाचा व्हिडिओ आपण पाहिलात, कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि स्वतःची काळजी घ्या, गरज असेल तरच बाहेर पडा. <clears throat> धन्यवाद.